प्रकाशा येथे काटेरी झुडपात अनोळखी इसमाचा मृतदेह आढळला. मृतदेह आढळल्याने परिसरात खळबळ. शहादा तालुक्यातील प्रकाशा येथील हनुमान मंदिराजवळ काटेरी झुडपात एक अनोळखी मृतदेह आढळून आला आहे. सदरील इसमाला काहीतरी आजार असल्याने त्याचा मृत्यू झाल्याचा प्राथमिक अंदाज लावल्याने पोलिसात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. गावालगत असलेल्या काटेरी झुडपांमध्ये अनोळखी इसमाचा मृतदेह आढळल्याने एकच खळबळ उडाली आहे. शहादा तालुक्यातील प्रकाशा गावातील हनुमान मंदिराच्या पूर्वेस प्रकाशा ते शहादा रस्त्यालगत असलेल्या काटेरी झुडपांमध्ये एका अनोळखी इसमाचा मृतदेह आढळून आला आहे. मयत व्यक्तीचे वय अंदाजे 30 ते 35 वर्षे आहे. या इसमाचा मृत्यू काहीतरी आजारामुळे झाला असल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त करण्यात येत आहे. याबाबत सुरेश पुना पाटील यांनी पोलिसात खबर दिली आहे. त्यानुसार अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली असून तपास शहाद्याचे पोलीस निरीक्षक निलेश देसले यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हेड कॉन्स्टेबल रामा वळवी हे करीत आहे. K10 News Network, Shahada.